तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
बदलापूरमधील घोरपडे चौकात टायटनच्या शोरूममधून सुमारे सहाशे घड्याळं चोरी झाली होती. या महागड्या घड्याळांची किंमत जवळपास लाखोंच्या घरात होती. ही महागडी घड्याळं चोरून चोर पसार झाले होते. या संदर्भात बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलिसांचे वेगवेगळे पथक चोरांचा शोध घेत होते. या घटनेचा सी सी टी व्ही पोलिसांच्या हाती लागल्यानंतर चद्दर गँग असल्याचे निष्पन्न झाले असून त्यानुसार बदलापूर पोलिसांनी आरोपींना धारावीतून बेड्या ठोकल्या आहेत. दरम्यान या गुन्ह्यामध्ये एकूण सात आरोपी असल्याचे निष्पन्न झाले असून तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, तर चार आरोपी मात्र अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान अटक असलेल्या या तिन्ही अट्टल चोरांकडून चारशे सहा घड्याळं तर चौसष्ट मोबाईल असा एकूण सतरा लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं आहे. तर या गुन्ह्यातील उर्वरित फरार आरोपींचा पोलीस शोध घेत असून लवकरच फरार आरोपी आणि मुद्देमाल पकडला जाईल अशी माहिती ए सी पी सुरेश वराडे यांनी दिली आहे.
गुन्हा जो घडला आहे त्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर माल गेलेला असून ही आंतरराज्य टोळीचा यात सहभाग आहे याबाबत खात्री झाल्यानंतर त्या संबंधाने नियोजन करून आणि या पद्धतीचे गुन्हे यापूर्वी महाराष्ट्रात कुठे झालेले आहेत आणि कोणती टोळी या पद्धतीचे गुन्हे करते, कुणाचा सहभाग आहे याचा बारकाईने अभ्यास करून तसेच घटनास्थळी मिळालेले C C T V footage यांचा अभ्यास, आरोपी नक्की कुठून घटनास्थळाकडे आले याचा अभ्यास सी सी टी व्ही फुटेजद्वारे करून आणि आरोपितांचे छायाचित्र मिळवून जे जुनं रेकॉर्ड आहे त्याचा अभ्यास केला असता यामध्ये चद्दर गँग घोडासन बिहार ही सामील असल्याचे निष्पन्न झाले. या गँगचे काही सदस्य हे धारावी मुंबई झोपडपट्टी या ठिकाणी असल्याबाबत मिळालेल्या माहितीवरून धारावी झोपडपट्टी या ठिकाणाहून तीन आरोपी ताब्यामध्ये घेतले. अटक आरोपी मोबिन मुन्ना देवान वय छत्तीस राहणार घोडासन बिहार, अरुण सहा मोतिहारी राहणार बिहार, शमशाद अन्सारी मोतिहारी राहणार बिहार या तिघांना ताब्यात घेऊन यांच्याकडे ज्यावेळेस बारकाईने चौकशी केली त्यावेळेस त्यांनी चौकशीमध्ये चोरलेली घड्याळं ही आरोप इतर आरोपितांबरोबर पुढे मोतिहारी आणि बिहार चंपारण्य या भागामध्ये घेऊन गेल्याबाबत माहिती दिल्या मिळाल्यानंतर ताबडतोब गुन्हे शाखा युनिट चार आणि बदलापूर पूर्व पोलीस ठाणे यांच्या टीम ह्या बिहार या ठिकाणी रवाना झाल्या. जोही मुद्देमाल चोरी गेला होता त्यापैकी चारशे सहा घड्याळे ही त्या गुन्ह्यामध्ये रिकव्हर केलेली आहेत. यामध्ये अद्यापही चार आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.